नमस्कार मित्रांनो, Entertainment world या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, लोकप्रिय बॉलिवूड अभिनेत्री पूजा बेदी हिने आपल्या अभिनयाच्या जोरावर सिनेमा सृष्टीत नाव कमावलं. ती लोकप्रिय अभिनेते कबीर बेदी यांची मुलगी आहे. अभिनेते कबीर बेदी हे कायमच त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत असतात. त्यांची 4 लग्न झाली आहेत. त्यांचं पहिलं लग्न प्रसिद्ध डान्सर मॉडेल प्रतिमा बेदी यांच्याशी झालं होतं. पूजा ही त्यांचीच मुलगी. तिला सिद्धार्थ नावाचा भाऊ देखील आहे. नुकतीच पूजाने एक मुलाखत दिली, ज्यात तिने तिची आई प्रतिमा हिच्याबद्दल आणि तिच्या गूढ मृत्यूबद्दल भाष्य केलं. तिने धक्कादायक खुलासा केला. पूजा बेदी म्हणाली, प्रतिमा बेदी यांचा कैलास मानसरोवर यात्रेदरम्यान मृत्यू झाला. पुढे आपल्या आईविषयी बोलताना अभिनेत्री म्हणाली, मला तिच्यासोबत खूप एकत्र वेळ घालवायचा होता, पण दुर्दैवाने तसं घडलं नाही. ती एक अशी स्त्री होती जी स्वतःच्या अटींवर आयुष्य जगायची. या सुंदर अद्भुत जीवनाच्या शेवटी तिला अशा शमशानात जाण्यात येऊ नये, तसंच तिच्या अस्थींचं गंगेत विसर्जन करू नये असं तिला वाटत होतं. तिला निसर्गासोबत एकरूप व्हायचं होतं आणि तेच घडलं. तिचा मृतदेह कधीच सापडला नाही. ती या ब्रह्मांडाशी, भूमीशी एकरूप झाली. या धक्कादायक खुलास्यामुळे त्यांच्या चाहत्यांना देखील मोठा धक्का बसला. तर मित्रांनो, आपल्यांना अभिनेत्री पूजा बेदी आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.